नमस्कार, मी प्रशांत गडगे विचारमंथनच्या या आजच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज शहापूर तालुक्यात महाविकास आघाडीने राज्यभर जे महिला अत्याचार वाढले आहेत त्याचा निषेध म्हणून आज शहापुरात निषेध आंदोलन केलं. खरं तर सर्व महाविकास आघाडीने या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी सुरुवातीला महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु हे प्रकरण हायकोर्टात गेलं आणि हायकोर्टाने जेव्हा बंद करण्यास विरोध दर्शवला तेव्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा बंद काल रात्री मागं घेतला. त्यामुळे सर्वसामान्यांचे जे हाल होणार होते ते काही प्रमाणात थांबले जरी असले तरी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून महाराष्ट्रात स्त्रियांवर जे अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे, बलात्काराच्या घटना ज्या वाढलेल्या आहेत त्यांचा जाहीर निषेध केला. खरं तर आपला महाराष्ट्र आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून सर्वत्र म्हटला जातो. फुले, आंबेडकर अशा मोठ्या व्यक्तिमत्वांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. परंतु सध्या राज्यभर ज्या घटना घडत आहेत स्त्री अत्याचाराबाबत या खरोखर निषेधार्ह आहेत आणि या घटना जेव्हा आपण पाहतो तेव्हा खरोखर या राज्यात गृह विभागाचा गुन्हेगारांना धाक राहिलाय का असा प्रश्न आज सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. कारण मागच्या काही महिन्यांपासून स्त्री अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्याच्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आता नुकताच ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्येच 3 घटना अशा घडल्या का त्यांचा मोठ्या प्रमाणावर निषेध नोंदवला गेला. यामध्ये आपण जी शीळफाटा येथे घडलेली घटना होती, अक्षदा म्हात्रे बलात्कार आणि हत्या प्रकरण, त्यावर तर आपण यापूर्वी बोललोच होतो. पण त्यानंतर उरण येथे यशस्वी शिंदे नावाच्या एक युवतीचा एका मुस्लिम तरुणाकडून निर्घृणपणे खून करण्यात आला, तिच्यावर बलात्कार करण्यात आला.
अशा निंदनीय घटना लागोपाठ एक एक हप्त्यामध्ये घडत आहेत. हे प्रकरण कुठे थांबतंय ना थांबतंय तर बदलापूरमध्ये एका शाळेत 3 वर्षाच्या चिमुरड्यांवर एका नराधमाने अत्याचार केला. खरं तर 3 वर्ष वय म्हणजे एकदम कोवळं वय आणि आज या 3 वर्षांच्या मुलीवरही या नराधमांच्या वाईट नजरा जायला लागल्या. खरोखर ही बाब संपूर्ण राज्यभरासाठी नव्हे तर देशभरासाठी निंदनीय आहे. खरं तर अशा गुन्हेगारांना फास्ट ट्रॅकवर यांचे खटले चालवून यांना लगेचच शासन होणं गरजेचं आहे. परंतु आपल्या न्यायव्यवस्थेत बऱ्याचशा त्रुटी आहेत. बरेचसे खटले या न्यायव्यवस्थेत आपल्या अजून परत प्रलंबित आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा या अशा स्त्री अत्याचाराच्या घटना जिथं कुठे घडतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करतात, प्रकरण न्यायालयात जाते, परंतु 5-5 वर्ष, 6-6 वर्ष, 10-10 वर्ष या खटल्यांमध्ये पीडितीला न्याय मिळायला लागतात. त्यामुळे खरोखर गुन्हेगार जे आहेत त्यांना जरब बसत नाही. खरं तर स्त्री अत्याचाराच्या घटना जर कमी करायच्या असतील तर मला असं वाटतंय का शासनानं स्त्री अत्याचाराचे सर्वच खटले, मग ते कुठलेही असो, आता महाराष्ट्रात कुठली घटना घडली आणि तिच्या विरुद्ध जर लोकांनी आवाज उठवला तरच ती केस जी असते ती जलद गतीने फास्ट ट्रॅकवर न्यायालयात चालवली जाते आणि त्यांना शासन केलं जाते. पण खरं तर पाहायला गेलं तर आज गरज अशी आहे की महाराष्ट्रात जेवढ्या स्त्री अत्याचाराच्या घटना घडतात या घटना मला वाटतं शासनानं एक प्रत्येक जिल्ह्यावाईज एक वेगळं स्वतंत्र न्यायालय या खटल्यांसाठी उभं केलं पाहिजे आणि या सर्व खटल्यांच्या सुनावण्या त्या न्यायालयात जलद गतीने जर झाल्या आणि जलद गतीने न्याय प्रक्रिया पार पडली तर मला वाटतंय या गुन्हेगारांना त्वरित शासन होईल आणि कुठेतरी ज्या या स्त्री अत्याचाराच्या ज्या घटना वाढल्या त्यांच्यावर कारवाई लवकर होईल. तर शासनाने अशी काहीतरी योग्य आज पावलं उचलण्याची खरोखर गरज आहे. भारतात स्त्री अत्याचाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यात महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. बलात्कार, अत्याचार अशा ज्या घटना घडत आहेत त्याच्यात आताच एक रिपोर्ट प्रसिद्ध झाला, त्याच्यात महाराष्ट्राचा तिसरा नंबर आहे आणि याच्यात बहुतेक गुन्हेगारांना सजा व्हायचं जे प्रमाण आहे ते फक्त 11% आहे. त्यामुळे गुन्हेगारांची हिंमत वाढलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने अशा काही बाबींचा नक्कीच विचार करण्याला गरज आहे. आज बदलापूरच्या घटनेत हजारोंचा समुदाय जेव्हा रस्त्यावर उतरला आणि त्या पीडितांना न्याय मागण्यासाठी त्यांनी शाळेला घेराव घातला, पोलीस प्रशासनाला जाब विचारला आणि रेल्वे सेवा 8 तास बंद केली. कुठेतरी जनतेचा हा आक्रोश शासनाच्या कानावर पोचावा हाच त्याचा उद्देश होता. परंतु शासनानेही इथे काही आंदोलकांच्या बाबतीत थोडीशी नरमाईची भूमिका घेणं गरजेचं होतं, परंतु तसं घडलं नाही. कारण आम्ही सोशल मीडियावर बरेचसे व्हिडिओ पाहिले. त्या व्हिडिओमध्ये अक्षरशः एखाद्या सराईत गुन्हेगारांना जशी ट्रीटमेंट पोलिसांकडून दिली जाते तशी ट्रीटमेंट या आंदोलकांना दिली. खरं तर हे आंदोलक हे काही स्वतःच्या आपल्या कुटुंबातल्या कोणावर अत्याचार झालाय म्हणून रस्त्यावर उतरले नव्हते, परंतु गेल्या काही महिन्यात ज्या महाराष्ट्रात स्त्री अत्याचाराच्या घटना घडतात त्यांची मनात एक चीड होती आणि ती चीड कुठेतरी शासनाच्या दरबारी पोहोचली पाहिजे अशा प्रामाणिक हेतूने हे आंदोलक तिथे आंदोलन करत होते. त्याची दखल प्रशासनाने घेतली. दिवसभरात तिथे मोठे मोठे मंत्री येऊन गेले, मोठे मोठे अधिकारी येऊन गेले, सर्वांनी या घटनेची दखल घेतली. परंतु जो आंदोलक होता त्याला जी गुन्हेगारांप्रमाणे जी वागणूक दिली खरोखर ती निषेधार्थ आहेच. कारण जर जिथे जिथे अन्याय घडतोय तिथं तिथं जर जनभावना संतप्त असतील आणि असे आंदोलन होत असतील तर तो जनतेचा हक्क आहे. त्याच्यावर सरकारनं कमीत कमी पायबंद किंवा जोर जबरदस्ती करणं हे कोणत्याही लोकशाहीला शोभा देत नाही. तर सरकारने त्या आंदोलकांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, एक मानवतेच्या नात्याने मला वाटतंय ते गुन्हे मागे घ्यायला हवे. परंतु आता मला सध्या तरी असं वाटतंय की सरकारची तशी मनस्थिती नाही आहे आणि पोलीस प्रशासनाकडून त्या सर्व आंदोलकांना जी वागणूक मिळते ती एकदम चुकीची मिळते. तर पोलीस प्रशासनानेही त्या गोष्टीची जरा गंभीर दखल घ्यायला हवी आहे. स्त्री अत्याचार रोखण्यासाठी आज पोलीस प्रशासनाकडे खूप साऱ्या नियोजनाची गरज आहे आणि पोलीस प्रशासन मला वाटतंय आणि महाराष्ट्र शासन येत्या काळात स्त्री अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या कमी करण्यासाठी नक्की काहीतरी उपाययोजना करेल अशी आशा आपण या शासनाकडून ठेवूया. आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय भारत.